नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये.
आज आपण matkiche sandge बनवत आहोत. या सांडग्यांना खानदेशामध्ये वडे असेही म्हटले जाते. भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे सांडगे बनवले जातात.
काही ठिकाणी तर त्यामध्ये भाज्या वापरूनही सांडगे बनवले जातात. सांडग्यासाठी मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आमच्या इकडं या दोन डाळींचे सांडगे बनवले जातात. काही ठिकाणी तीन चार डाळींचे सांडगे बनवले जातात. मी डाळी उन्हात छान वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्या दोन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत.
उन्हाळ्यात असे सांडगे बनवून ठेवायचे आणि वर्षभर त्याची भाजी बनवून खायची. आता मी दळायच्या अगोदरच त्यामध्ये दोन मोठे चमचे जिरे टाकलेले आहेत आणि हे गिरणीतून पीठ मी दळून आणलेले आहे. मी जाडसर पीठ दळून आणलेले आहे, त्यामध्ये डाळीचा थोडा थोडा गणा आहे. गावाकडं खरं तर हे जात्यावर पीठ दळतात, कारण ते जात्यावरचं पीठ असं जाडं भरडं होतं, सांडग्यासाठी ते छान असतं. आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. हे पहा, तुम्हाला जाणवत असेल हे पीठ किती जाड आहे ते. मी ज्यावेळेला हातानं फिरवत आहे त्यावेळेला पीठ एकदम असं मी रवाळ दळून आणलेलं आहे छान, जसं आपण जात्यावर भरडल्यासारखं असतं त्या पद्धतीने मी दळून आणलेलं आहे. सुरुवातीला मी यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ थोडं कमी टाकायचं, कारण की वाळ सांडगे ज्यावेळेला सुकतात त्यावेळेला त्यातलं मीठ जरासं वाढतं आणि आपण भाजीमध्ये पण मीठ टाकतोच. मीठ सगळ्या पिठाला लावून घ्यायचं, सगळं एकसारखं करून घ्यायचं.
अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आता मी त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. अगदी अर्धा चमचा मी हळद यामध्ये टाकलेली आहे, नाहीतर सांडगे काळे पडतात. आता आपण यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे. हे लाल तिखट मी घरी बनवलेलं आहे, त्यामुळे ते खूप जास्त तिखट आहे, पण आमच्या घरी तिखट जास्त खाल्लं जातं, त्यामुळे यामध्ये साधारण मी पाच चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्ही विकतचं वापरत असाल कलरवालं तर तुम्ही जास्त टाकू शकता.
बऱ्याच राज्यांमध्ये यामध्ये कोहळा, दुधी भोपळा अशा भाज्या घालूनही सांडगे बनवले जातात आणि त्याला वेगवेगळी नावं आहेत त्या त्या भाषेमध्ये.
आता आपण सगळे मसाले पिठाला लावून झालेले आहेत, तर त्यामध्ये मी आता दोन गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे आणि तोच असा जाडाभरडा वाटून घेतलेला आहे, तो आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि तो लसूणही सगळ्या पिठाला लागला पाहिजे असं चोळून घ्यायचं आहे. जिरे आपण दळतानाच टाकले होते, त्यामुळे यामध्ये जिरे पावडर टाकायची गरज नाही. तुम्ही वरून टाकायचे असेल तर टाकू शकता. आता आपण यात लागेल तसं पाणी घालून पीठ मळणार आहोत.
लागेल तसं पाणी
मी थंड पाण्यामध्येच पीठ मळलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पीठ मळायचं. बरेच लोक यामध्ये कोथिंबीर टाकतात, परंतु कोथिंबीर उन्हाळी पदार्थामध्ये टाकू नये. जर आतून ती सुकली नाही तर तुमचा सांडगा खराब होऊ शकतो.
हे अशा पद्धतीने आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. तर वरून असा पाण्याचा हपका मारून द्यायचा, जेणेकरून तो डाळीचा गणा पूर्ण भिजला पाहिजे. आणि हे एक तास पीठ भिजत घालायचं आहे. आणि मी त्याच्यावरती असा ओला टॉवेल करून टा ठेवून टाकणार आहे, जेणेकरून पीठ वरून सुकणार नाही. आणि त्या टॉवेलवरती पण आपण एक पाण्याचा हपका मारून ठेवायचा आहे. पिठाला ज्या पद्धतीने मी बोटं उठवली होती तशी बोटं उठवायची, म्हणजे जेणेकरून डाळीचा गणा असतो तो पूर्ण भिजतो आतपासून. तर पीठ भिजवून एक तास झालेला आहे. तर मी सांडगे तोडायला सुरुवात केलेली आहे. असं पाणी घेऊन पीठ जरा मऊ करून घ्यायचं आणि छोटासाच गोळा हातामध्ये घ्यायचा आणि अगदी बोटाने नखाने सांडगे तोडायचे असतात. हे पहा, या पद्धतीने तुम्ही सांडगे तोडायचे आहेत. मी तर पाटावरती तोडून नंतर मी उन्हामध्ये ठेवणार आहे, कारण आता सध्या ऊन खूप प्रखर आहे, उन्हामध्ये बसून सांडगे तोडू शकत नाही.
सांडगा तोडताना तो असा काटेरी सांडगा तोडायचा, गोल गडगडीत सांडगा तोडायचा नाही, म्हणजे तो दिसतोही छान काटेरी. हे पहा, माझे सांडगे तोडून झालेले आहेत आणि मी वरती उन्हामध्ये सांडगे ठेवलेले आहेत सुकायला. गावाकडं असं म्हणतात, जेवढा बारीक सांडगा तोडणारी बाई तेवढी सुगरण. बारीक सांडगे तोडले की लवकर सुकतातही आणि आतूनही चांगले वाळतात. हे सांडगे मी चार दिवस चांगले वाळवून घेणार आहे. सांडग्याला चांगलं कडकडीत ऊन द्यायचं असतं. चार दिवस मी चांगले सांडगे वाळवून घेतलेले आहे. ते
कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं या सांडग्यांना काय म्हणतात ते.
माझे सांडगे बनवून चार दिवस झालेले आहेत आणि सांडगे चांगले कडकडीत वाळलेले आहेत आणि मी असे बरणीत भरून ठेवणार आहे. ज्यावेळेला आपल्याला हिरव्या भाज्या खायची इच्छा होत नाही त्यावेळेला अशी सांडग्याची भाजी चमचमीत केली की खूप छान लागते. लथपथीत अशी भाजी करायची.
माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.